मालवणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पत्नीवर ऍसिड हल्ला करून फरार झालेल्या आरोपीला नाशिक रोड आरपीएफ पथकाने गोदान एक्सप्रेसमधून उतरून घेत मालवणी पोलिसांच्या मुद्देमालासह स्वाधीन केलंय. यास्मिन शब्बीर खान मालाड पश्चिम मुंबई येथील महिलेच्या चेहऱ्यावर ऍसिड फेकून फरार झालेल्या आरोपीला आरपीएफ पथकाने ताब्यात घेतलंय. यास्मिन खान या महिलेने दोन हजार एकोणावीस मध्ये शब्बीर गुलाम मोहम्मद खान नाला सोपारा बजरंग नगर येथील व्यक्तीशी प्रेम विवाह केला होता. यानंतर पतीला अंमली पदार्थांचं व्यसन असल्याने ती पतीला सोडून आपल्या माहेरी राहत होती. तसेच ती पतीकडे घटस्फोटाची मागणीही करत होती. पंचवीस नोव्हेंबर रोजी शब्बीर गुलाम मोहम्मद खान हा फिर्यादी राहत असलेल्या महिलेच्या भावाच्या घरी आला. त्याने महिलेचा तसंच तिच्या भावाचा मोबाईल हिसकावून घेत महिलेच्या चेहऱ्यावर ऍसिड सदृश ज्वलनशील पदार्थ फेकून फरार झाला होता. या अनुषंगाने महिलेच्या तक्रारीवरून मालवणी पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता कलम एकशे चोवीस दोन, तीनशे अकरा, तीनशे तेहतीस, तीनशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यातील आरोपीला पंचवीस सप्टेंबर रोजी मालवणी पोलीस स्टेशन येथून P S I Amol Lonare, R P F Nashik रोडचे निरीक्षक हरफुल यादव यांनी मोबाईलवरून माहिती घेऊन मालवणी पोलीस स्टेशन येथील दाखल गुन्ह्यातील आरोपी शब्बीर गुलाम मोहम्मद खान अंधेरी पूर्व मुंबई हा आपल्या पत्नीवर ऍसिड हल्ला करून फरार झाल्याची माहिती मिळाली. आरोपीच्या मोबाईल लोकेशनवरून आरोपी गोदान एक्सप्रेसमधून भुसावळ दिशेने प्रवास करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. आरपीएफ निरीक्षक हरफुल यादव, एएसआय दिनेश यादव, विशाल पाटील, मनीष सिंग, दादासाहेब यांच्या टीमने वरील आरोपीला गोदान एक्सप्रेसमधून उतरून घेत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने आरपीएफ टीमच्या चौकशीत गुन्ह्याची कबुली दिली. नाशिक रोड आरपीएफचे पोलीस निरीक्षक हरफुल यादव यांच्या मार्गदर्शनात आरोपीसह मुद्देमाल मालवणी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आला. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.